सर्वोच्च न्यायालयाच्या 1 ऑगस्ट 2024 रोजीच्या न्याय निकालानुसार महाराष्ट्रात अनुसूचित जातीचे अ ब क ड आरक्षण उपवर्गीकरण तात्काळ करण्यात यावे. क्रांतीवीर लहुजी साळवे मातंग अभ्यास आयोगाच्या सरकारने स्वीकारलेल्या 68 शिफारशीची आर्थिक तरतूद करून तात्काळ अंमलबजावणी करण्यात यावी. या व अशा अनेक मागण्यांसाठी सकल मातंग समाजाच्या आंबेजोगाई तालुक्याच्या वतीने आज दुपारी वरील आशयाचे निवेदन आंबेजोगाई तहसीलदार यांना देण्यात आले. यावेळी आंबेजोगाई व आंबेजोगाई तालुक्यातील मातंग समाजातील नागरिक, समाज बांधव व इतर क्षेत्रातील मातंग बांधव आवर्जून उपस्थित होते.
तर आज आम्ही तहसील कार्यालय अंबाजोगाई येथे मातंग समाजाच्या उपवर्गीकरणासाठी व लहुजी वस्ताद साळवे मातंग समाज अभ्यास आयोगासाठी निवेदन देण्यासाठी आला होता. 1 ऑगस्ट 2025 24 रोजी सर्वोच्च न्यायालयाने उपवर्गीकरण, मातंग समाज आरक्षण उपवर्गीकरण याच्यामध्ये एक निर्णय दिला होता. त्या निर्णयाच्या अनुषंगानं हैदराबादमध्ये 25/20/2025ला त्यांनी लागू केलं हैदराबाद राज्यामध्ये. तर त्याच्या धर्तीवर महाराष्ट्रामध्ये बी उपवर्गीकरण हे लागू होण्यासाठी आम्ही महाराष्ट्रामधल्या समस्त मातंग समाजाच्या वतीनं महाराष्ट्रामध्ये जी तहसील कार्यालय आहेत तालुका लेवलच्या, त्या तालुका लेवलच्या तहसील कार्यालयामध्ये मातंग समाजाच्या वतीनं निवेदन देण्यात येत आहे. आणि त्याच अनुषंगाने येईल त्या काळी म्हणजे 20 मे 2025 रोजी मातंग समाजाचा महाआंदोलन आझाद मैदान इथं होणार आहे. तरीही मी सर्वांना व समस्त मातंग समाजाला आव्हान करतो की आपण जास्तीत जास्त संख्येने 20 मेच्या जी आंदोलन होणार आहे मातंग समाजाचं, त्या मातंग समाजाच्या 20 मेच्या आंदोलनामध्ये आपल्या सहपरिवारासहित आपण सहभागी व्हायला पाहिजे आणि आपण तिथं उपस्थिती दाखवली पाहिजे की शासनाला देखील कळायला पाहिजे की मातंग समाज ही आज उपेक्षित राहिलेला आहे. त्याच्यामुळे आपल्याला तिथं 20 मे रोजी सर्वात जास्त लोकसंख्येने उपस्थित राहून आंदोलन करण्यात यावं लागेल. धन्यवाद.
आज सकल मातंग समाज बीड जिल्ह्याच्या वतीनं संपूर्ण महाराष्ट्रामध्ये मातंग समाजाला स्वतंत्र आरक्षण अबकड वर्गीकरण करून मिळावं या संदर्भात गेली 20-25 वर्षापासून मातंग समाजाचा लढा चालू आहे आणि त्या लढ्याला मुहूर्तरूप 20 ऑगस्ट 2025 रोजी न्यायमूर्ती बद्दर समितीच्या बद्दर साहेबांच्या नेतृत्वाखाली समिती स्थापन करून या मातंग समाजाला वर्गीकरण करून अबकड स्वतंत्र आरक्षण कसं मिळेल या संदर्भात त्याचा अभ्यास चालू आहे. आणि या समितीला आता वेळ वाढवून देण्यात आला आहे. परंतु आमची शासनाकडे एवढीच मागणी आहे की आम्ही 20 मे पर्यंत शासनाला अल्टिमेट दिलेला आहे. या बद्दल समितीने तात्काळ अहवाल, लवकरात लवकर अहवाल सादर करून 20 मे पर्यंत मातंग समाजाला स्वतंत्र आरक्षण अबकडच्या माध्यमातून देण्यात यावं, यासाठी गेली 20 ते 25 वर्षापासून आंदोलन चालू आहे. त्याचाच एक भाग म्हणून 20 मेला विराट मोर्चा आझाद मैदान मुंबई येथे आयोजित करण्यात आलेला आहे. मी या माध्यमातून सर्व महाराष्ट्रातील तमाम मातंग बांधवांना विनंती करतो की आपण 20 मेच्या या आझाद मैदानाच्या आंदोलनाला सर्वांनी मातंग समाजातील सर्व बंधू भगिनी सहभागी व्हावं.
आरक्षण उपवर्गीकरणासाठी बीड जिल्ह्यातील अंबाजोगाई तालुका येथे सकल मातंग समाजाच्या वतीनं जे आज निवेदन देण्यात आलेलं आहे तहसील कार्यालयामध्ये, ही मागणी मुळाची म्हणजे की गोखले साहेबाच्या काळापासून आज या मागणीला 40 वर्ष झालेले आहे की आरक्षणामध्ये अबकड वर्गीकरण करण्यात यावं म्हणून. तर याच मागणीच्या अनुषंगाने काल 2024च्या 1 ऑगस्ट 2024 रोजी, जे की साहित्यरत्न लोकशाहीर अण्णाभाऊ साठे यांच्या जयंतीच्या दिवशी या आरक्षणाचा सर्वोच्च न्यायालयाने 7 बेंचेच्या अनुषंगाने निकाल दिलेला आहे की देशामध्ये प्रत्येक राज्यामध्ये अबकड उपवर्गीकरण लागू करण्यात यावा. तर त्याच धर्तीवर कालच्या 20/3/2025 रोजी तेलंगणा राज्यामध्ये आरक्षण लागू झालेलं आहे. याच्या अगोदर हरियाणा राज्यामध्ये अबकड उपवर्गीकरण लागू करण्यात आलेलं आहे, परंतु या महाराष्ट्र राज्यामध्ये या आरक्षण लागू करण्यासाठी खूप वेळ लागलेला आहे. त्यावर समित्या स्थापन केल्या, अभ्यास समिती स्थापन केली, त्यानंतर एक रिटायर जस्टिस यांच्या अंतर्गत बदर समिती स्थापन केलेली आहे. त्याचा कालावधी निघून गेलेला आहे, परंतु या शासनाने परत त्यांना अभ्यासासाठी वेळ दिलाय, परंतु हा वेळ खूप वेळ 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 जात चाललेला आहे. कारण का तारीख पे तारीख जसं कोर्ट आहे त्या टायमाने याच्यावर होईल. कारण समाजाचे आज 40 वर्ष गेले, आता युवा पिढींचं शिक्षण म्हणा, आर्थिक दृष्ट्या म्हणा, राजकीय दृष्ट्या खूप धोक्यात आलेले आहेत. शैक्षणिक याच्यामध्ये बी वाटा भेटत नाही सरकारला, सरकारच्या माध्यमातून समाजाला. तर हे उपवर्गीकरण तात्काळ लागू करण्यात यावा आणि जो अभ्यासाला वेळ दिलाय तो 8 महिन्याच्या ऐवजी 3 महिन्याचा वेळ देऊन तात्काळ बदर समितीकडून अहवाल सादर करून उपवर्गीकरणाची महाराष्ट्र राज्यामध्ये अंमलबजावणी करण्यात यावा. याच अनुषंगाने महाराष्ट्रातील सकल मातंग समाजाच्या वतीने प्रत्येक तालुक्यामध्ये जिल्ह्यातील ही मालिका सुरू आहे निवेदनाची. तरी या फडणवीस सरकारच्या माध्यमातून समाजाला तात्काळ न्याय देण्यात यावा एवढंच बोलतोय आणि थांबतोय. जय लहुजी, जय भीम, जय शिवराय. हा.
सर, जे शिकलेले आहेत थोडीफार त्यांना समजतं की अ ब क ड काय आहे.
अच्छा.
जे सर्वसामान्य आहेत त्यांना अजिबात कळत नाही अ ब क ड काय आहे. थोडंसं स्पष्टीकरण.
अबकड म्हणजे याच्यामध्ये विषय असा आहे की आजच्या कंडिशनमध्ये तुम्हाला 13% आरक्षण आहे SC ला, तर 13% मध्ये 59 जाती आहेत. तर 59 जाती म्हणजे कसं आहे की जरी 10 जागा जर असेल तर याच्यामध्ये लाखो फॉर्म पडतात नोकरीच्या ह्याच्यामध्ये म्हणा किंवा कुठल्या फॅसिलिटीमध्ये. जर अबकडचा जर मुद्दा जर लागू झाला तर तुमच्या समाजामध्ये प्रतिस्पर्धी तुमच्याच समाजातले लोक सुधारतात. तर तुम्हाला माहितीच तर सांगण्याचा विषय म्हणजे की स्वर्गीय गोपीनाथ मुंडे साहेबांनी ओबीसी मध्ये अबकड केलेलं होतं. तर आजच्या कंडिशनला तुम्ही पाहतात की तो समाज किती अग्रेसर आहे, किती सुधारलाय, किती नोकर प्रवर्गामध्ये आर्थिकदृष्ट्या, राजकीयदृष्ट्या, सामाजिकदृष्ट्या हा सुधारलाय. तेच अबकडचा फायदा हा समाजाला होणार आहे. यासाठी ही मागणी 40 वर्ष झालं गोपले साहेबांच्या माध्यमातून, समाजाच्या इतर संघटनेच्या माध्यमातून ही लढाई सुरू आहे.
आज दिनांक 24/3/25 रोजी अंबाजोगाई तहसील कार्यालय इथे आम्ही सकल मातंग समाजाच्या वतीने गोळा झालेलो आहोत आणि निवेदन पण दिलेलं आहे. तर निवेदन देण्याचं कारण की मातंग समाजामध्ये जे अ ब क चं वर्गीकरण आहे त्या वर्गीकरणाच्या मुद्द्यावरून आम्ही साहेबांना निवेदन दिलेलं आहे. तर माझी संपूर्ण महाराष्ट्रातले म्हणा, आपल्या जिल्ह्यातले, आपल्या तालुक्यातले मातंग बांधवांना अशी विनंती आहे की 20 मे 2025 रोजी मुंबई येथे आझाद मैदानावर होणाऱ्या सकल मातंग समाजाच्या वतीने जे आंदोलन होणार आहे त्या आंदोलनामध्ये आपल्या सर्व बांधवांनी होईल तेवढ्या जास्तीत जास्त संख्येने उपस्थित राहावे ही माझी समाजाला कळकळीची विनंती आहे. सर्वांनी यावे, आम्ही पण येणारच आहोत, तुम्ही पण होईल तेवढ्या जास्त प्रमाणामध्ये यावे हीच विनंती.
प्रथम सर्वांना जय भीम. 20 मे रोजी आझाद मैदानावरती सर्व मातंग समाजाने महाराष्ट्रामधल्या आंदोलनाकरता सर्वांना विनंती करतो बहुजन रत्नाच्या वतीने अ ब क ड मिळण्याबाबत.
1 ऑगस्ट 2024 सुप्रीम कोर्टानं अ ब क ड वर्गीकरणासाठी एक निर्णय दिला होता. राज्य सरकारला अल्टिमेट दिलं होतं की वर्गीकरण करण्यात यावं. तर गेले 40 वर्षापासून गोपले साहेब 6 वर्षे सलग मातंग समाजाच्या आरक्षणासाठी परिवाराची, त्यांच्या शरीराची पर्वा न करता सलग 6 वर्षे आमरण उपोषण आझाद मैदानावर केलं. त्या अनुषंगानं विविध संघटना असतील महाराष्ट्रातल्या मातंग समाजाच्या, त्यांनी सुद्धा 40 वर्षापासून पाठपुरावा केला. आता आपल्या मातंग समाजाचे तरुण तडफदार आमदार अमितजी गोखले साहेब यांच्या नेतृत्वाखाली मातंग समाजाची जी अभ्यासाची कमिटी जी बरखास्त झाली होती त्याचा वेळ त्यांनी आज वाढवून घेतला. काल 5 मार्चला दलित महासंघाच्या वतीनं आणि लाल सेनेच्या वतीनं आझाद मैदानावर मांगवीर महामोर्चाचे आयोजन केले होते. त्या मोर्चाला मुख्यमंत्र्याचे मंत्रिमंडळातले गिरीश महाजन यांनी आता आश्वासन दिले की येत्या मेपर्यंत आम्ही अ ब ड क आरक्षणाचं वर्गीकरण देऊ. सर्वच संघटना असतील, मातंग समाजाच्या आमदार अमित गोखले असतील, यांनी सुनील कांबळे आमदार यांना आश्वासन दिले की मेपर्यंत जर आम्हाला वर्गीकरण जर नाही दिलं तर संपूर्ण पावसाळी अधिवेशन मातंग समाज हे होऊ देणार नाही आणि येणाऱ्या 24 मेला संपूर्ण महाराष्ट्रातून, 20 मेला संपूर्ण महाराष्ट्रातून, आपल्या जिल्ह्यातून जास्तीत जास्त लाखोच्या संख्येनं आपणाला आझाद मैदान, विधान भवन हे जाम करायचं आहे.